चला तर मग आज आपण बाटी बनवूया. बाटी बनवण्यासाठी थोडी तीळ घेतलेली आहे आम्ही, ओवा घेतलेला आहे आणि थोडं मीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही एक वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा थोडा, नंतर तीळ टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं थोडं. बाटी बनवण्यासाठी मस्त आपण गरम तेल घेतलेलं आहे. गरम तेलाने मस्त लेअर वगैरे सुटतात. सर्व पीठ एकजीव करून घ्यायचं. बघा आपलं पीठ हे एकजीव झालेलं आहे. असा गोळा बनला की समजून जायचं की आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण मळून घ्यायचं.
बंद करू का?
बाटी बनवण्यासाठी हे पीठ आहे ना थोडंसं कडकच भिजवायचं. कडक भिजवलं की कसं लेअर वगैरे सुटतात छान. आमचं पीठ भिजून झालेलं आहे. आता 10-15 मिनिट ठेवणार आहे आम्ही झाकून. 10-15 मिनिट झालेलं आहे, आपलं पीठ भिजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे पीठ थोडंसं कडकच भिजवायचं. बघा ही आपली पोळीसारखी लाटून झालेली आहे. ही जास्त बारीक म्हणजे ही पोळी जास्त पतली नाही आणि जाडी पण झालेली नाही, तुम्ही बघू शकता. मी इथे तेल लावून घेत आहे व्यवस्थितपणे. तुम्ही इथे साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. ह्या साईडनं फोल्ड करून घ्यायची थोडी, त्याला पण तेल लावायचं आहे. तसंच दुसऱ्या साईडने सुद्धा करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हा थोडा हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. जास्त घट्ट दाबला की याच्या लेअर वगैरे सुटून जातात.
हे बघू शकता असं गोल आकाराचं झालेलं आहे आणि याचे लेअर सुद्धा दिसत आहे. हे बघू शकता, मी तुम्हाला पुन्हा एकदा बाटीचा आकार कसा तयार करायचा ते सांगत आहे. असं पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमची बाटी तयार करताना लेअर वगैरे आल्या पाहिजे. हे बघू शकता या प्रकारे आपला गोळा तयार झालेला आहे. बाटी शिजून घ्यायसाठी आपण इथे थोडं पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आहे ना गरम होऊ द्यायचं आहे. थोडं थोडं गरम झालं की मग ह्या प्रकारची चाळणी घ्यायची. तुम्ही स्टँडसुद्धा घेऊ शकता. आणि याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्याच्यानंतर ही बाटी ना याच्यामध्ये ठेवून द्यायची. ह्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पाणी गरमसुद्धा झालेलं आहे. हे 10 ते 15 मिनिट झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान प्रकारे शिजून जातं. तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिट झालेले आहे. हे बघा आपली बाटीचा जो आकार आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. अगोदर छोटे छोटे होते, आता बघा थोडे मोठे मोठ्या साईजचे झालेले आहे. हे समजून जायचं की मोठी साईज झाली की समजून जायचं की आपली बाटी तयार झालेली आहे. ठीक आहे, दुधाकडे मी बाटी थंडी व्हायसाठी ठेवलेली आहे, तोपर्यंत आमचं तेल गरम होऊन जातं. ह्या प्रकारे बाटी कापून घ्यायची. तुम्हाला जर आणखी छोटे काप करायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. मी इथे एका बाटीचे 4 तुकडे केले आहे. तुम्ही बघू शकता की बाटीला व्यवस्थितपणे लेअर सुटलेले आहे. तुम्ही बघू शकता आपले सर्व बाटी कापून तयार झालेले आहे आणि या साईडने तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तुम्ही असं टाकून द्यायचं.
तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण बाटी तळून झालेले आहे आणि अशा मस्त लेअर वगैरे सुद्धा सुटलेले आहे. बघा आहे, छानपैकी आपली बाटी तयार झालेली आहे. आता आपण ही डाळसोबत सुद्धा खाऊ शकतो. Thank you.